तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. आणि हा व्लॉग मी गाडीतून शूट करतोय कारण की मी हा मोबाईल होल्डर आणलाय. <laughs> थोडा हलतोय का बघतो, ॲक्च्युली खड्ड्यामध्ये गेला तर हलेल. ॲक्च्युली मी हे लावलं पण ह्याच्यासाठी आहे की थोडंसं म्हणजे गाडीमध्ये जर असेल मी एकटा तर मला व्लॉग करता येईल. तर नवीन वर्षाची सुरुवात मी गाडीमधनं करतो आहे. तर तुम्हाला परत एकदा हॅपी न्यू इयर. आणि हा काहीतरी मी घेतला होता मोबाईल होल्डर, काय 200 रुपयाला मिळाला मला क्रेडवरती, क्रेड ॲपवरती, क्रेडिट कार्ड पेमेंट करतात ना त्याच्यावरती. तर मला वाटलं स्वस्त आहे म्हणून मी घेतला. बाकी आता सुरुवात तर केली. आता संध्याकाळचे 5:30 झाले, तर मी फटाफट जिमला जातो आणि जिमवरनं येऊन मग आम्ही मंदिरात जाणार आहे. थोडं देवाचं दर्शन, म्हणजे देवदर्शन तर असं नाही म्हणता येणार, पण नवीन वर्ष तर जस्ट प्रे करायला जाणार आहे. तर आता जर ब्लॉग तुम्ही कडं म्हणजे सुरुवात केली असेल बघायला तर होप सो एंडपर्यंत बघाल. ठीक आहे, लवकरच भेटतो, चला. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मगाशी मी गाडीमध्ये थोडासा पार्ट शूट केला होता, पण नॉर्मल तुम्हाला ग्रीटिंग अशी एकदम ते बोलतात ना हॅपनिंग टाईप दिली नव्हती. तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना हॅपी न्यू इयर. आणि जे पण तुम्ही रेझोल्युशन्स केले असतील तुमच्या लाईफमध्ये, म्हणजे आता ह्या कमिंग इयरमध्ये, म्हणजे काही पण ठरवलं असेल की हे मी करणार आहे, म्हणजे सकाळी उठून जिमला येणार आहे, सकाळी उठून वॉकला येणार आहे, आजपासून मी हे नाही करणार आहे, ते नाही करणार आहे, तर ते तुमचं पूर्ण हो हीच माझ्याकडनं मी तुम्हाला विशेष करू शकतो. बाकी ते तुमच्यावरती आहे. आणि तुम्ही 31st बऱ्याच जणांनी सेलिब्रेट केलं, आम्ही सेलिब्रेट नाही केलं कारण की आम्ही रात्री 12 वाजता म्हणजे झोपूनच गेलो. हॅपी एक दुसऱ्याला विश केला. आज माझ्या पप्पांचा बर्थडे पण असतो, म्हणजे 1 तारखेला पप्पांचा बर्थडे असतो, पण पप्पांनी सांगितलं बर्थडे नाही सेलिब्रेट करायचा. तर मी विचार केला केक घेऊन जायचा, पण नाही घेऊन जात आहे, त्यांना नाही सेलिब्रेट करायचं, आता फोर्स नाही करू शकत मी त्यांना. तर आज माझ्या पप्पांचा पण बर्थडे आणि माझ्या काकांचा पण बर्थडे, दीपक काका. तुम्ही व्हिडिओमध्ये म्हणजे मी जे आता रिसेंटली गावी गेलो होतो त्याच्या व्हिडिओमध्ये जे समोसे नाही कटलेट बनवले होते, हां, तर ते शेफ काका, त्यांचा पण वाढदिवस आहे. बऱ्याच जणांचा आज 1 तारीख आहे, तर 1 तारखेला बऱ्याच जणांचा वाढदिवस असतो. तुमच्या कोणाचा रिलेटिव्ह या तुमच्या घरामध्ये कोणाचा?
अवनीच्या आजीचा पण आहे.
कोणाचा?
अवनीच्या आजीचा.
ओके, हां, सॉरी विसरलं, अवनीच्या आजीचा पण बर्थडे, तर माझ्याकडनं परत हॅपी बर्थडे. आणि हां, मी जसं बोलत होतो, जर तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा रिलेटिव्हमध्ये कोणाचा बर्थडे असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला सांगा. बाकी आता प्लॅन काही केला नाही आहे, म्हणजे मी तयार झालो आणि मी जनरली कृतिकाला बोललो चल आज बाहेर फिरायला जाऊ. म्हणजे मी जसं मगाशी गाडीमध्ये सांगितलं की मंदिरात जाणार आहे, तर आता आमच्या इथे म्हणजे जाता आता हनुमानाचं मंदिर आहे आणि ते साईबाबाचं मंदिर आहे छोटंसं, मग ते तिकडे पाया पडू आणि मग बघू. आता कृतिका बोलते बाहेर नको जेवू, खर्च होतो. तिचं हेच असतं, जायचं आहे पण खर्च पण होतो, असं पण असतं. मग तिचं ती दोन बोटवरती पाय ठेवते, मग तिला आता कन्व्हिन्स करायला लागेल आणि मग कन्व्हिन्स झाली तर मग आम्ही बघू कुठे जेवायचं काय करायचं, नाहीतर मग डीमार्टला जाऊ टाइमपास करू. नाहीतर आमच्याकडे हेच आहे डीमार्ट, घर गृहस्थी आणि बायको. ती आता बसली आहे, चुपचाप चुपचाप करते.
तयारी तयारी करते मी.
हां, काय काय तयारी करतेस? Happy new year.
मला केसांची वेणी घालते. Happy new year.
अरे पण तुझी गोली गोली का झाली हाय, गोल गोल मटोल.
आजपासून जिम जॉईन केली.
ती आज बटाटा झाली, बटाटा. हा जिम जिम, अरे जिम तिने
गॅस बंद कर.
चहा ठेवली ऍक्च्युली तिने. तर आणि हो, हे सगळ्यात पहिले तर आता ह्या वर्षी हे काम करायचं, हे थोडंसं ऑड वाटतं, म्हणजे एवढं सुंदरसं घर आहे पण हे थोडंसं एकदम नॉर्मल वाटतं. तर ह्याला मॉड्युलर करायचा पूर्णपणे, म्हणजे मी असं डोक्यात टाकलंय की करायचंच आहे. तर कधी करणार, ह्या मंथमध्ये करू, प्रॉबेबली ह्या मंथमध्येच करू शक्यतो, तर माझा हाच आहे. आणि माझा गीझर खराब झाला आहे, तो सकाळी मी ना गीझरवाल्याला बोलवलेलं आहे, तर तो गीझरची म्हणजे पूर्णपणे वाट लागली. ते मला बोलले की सर रिपेअर नका करू, 1200 ते 1300 रुपये देण्यापेक्षा तुम्ही न्यूज गीझर घ्या. तर आता बघू, जाता आता डीमार्टच्या बाजूला क्रोमा पण आहे, तर जर मला काही असं वाटलं घेण्यासारखं तर मग मी घेईन क्रोमामध्ये. आणि आता इथे एवढं बरंच वेळ बोललो, आता मी चहा पितो थोडासा, म्हणजे मी वर्कआउट करून आलो, माझा प्रोटीन शेक आणि नॉर्मल ड्रायफ्रूट ते खाल्ले, आणि आता चहा पितो. चहा बरोबर थोडेसे काही काहीतरी खाईन आणि मग थोडंसं पोटामध्ये थोडी जागा ठेवून, कारण मला ॲक्च्युली बाहेर खायचं आहे. आज वेनसडे, तर प्रॉबेबली नॉनव्हेजच खाईन. ठीक आहे, थोड्यात तुम्हाला भेटतो, चला.
Let's go.
आणि शिप्रा,
आणि आम्ही इथे शिप्राच्या इथून आलेलो आहोत, पण शिप्रामध्ये नाही जाणार आहोत. ते शिप्राज फूड.
आता आम्हाला एक सबस्क्रायबर पण भेटले, त्याचं नाव काय?
येस, अद्वैत नाव, अद्वैतच्या आईचं नाव मी विसरली विचारायला.
अद्वैत. अद्वैत, अद्वैत मस्त नाव,
तर
सुंदर नाव आहे त्याचं, मला आवडलं त्याचं नाव, थोडं रिच नाव आहे.
हा, खरंच छान नाव. तर आता आम्हाला गणपती मंदिरात भेटले होते ते, छान वाटलं भेटून. आणि आता आम्ही जात आहोत अंबरनाथ फेस्टिवलला. तर लास्ट वीकमध्ये कोणीतरी कमेंट केली होती की कल्याण महोत्सवला गेलात का?
डीमार्ट कॅन्सल
तर कल्याण महोत्सवला नाही, आम्ही अंबरनाथ फेस्टिवलला चाललोय, जे आहे ईस्टला.
नाही ए भाई,
थोडं उजेडात गेल्यावर ते स्टॉप करते.
हा सॉरी, वेस्टला आहे ते. गेल्यावरती दाखवते तुम्हाला. चल.
फुल गर्दी आहे रे. हा कृतिका, हे कर. मास्क कशाला लावलाय काय?
धुळीचा त्रास होतो, धुळीचा त्रास होतो.
हा, ऑडियन्स बसली रे, ऑडियन्स आहे. गाणं म्हण ना जरा, गाणं बोल, गाणं बोल.
एवढं मोठं मोठं कोण.
10-10 रुपये वाले ना आयटम भारी.
दाखव किती पाऊच आहे ना. हा, मला वाटलंच ते पाऊच असेल.
कृतिकानी चॉईस बघा काय केलंय.
असंच
100 रुपीज. भारी भारी यांच्याकडे. सेम आहे ते पॅटर्न सगळे.
मी असं फर्स्ट टाइम घेतलंय.
दाखव, छान वाटतं. पोटापर्यंत येतोय.
हा, मग एवढंच पाहिजे कॉटनच्या साड्यांवरती वगैरे घालायला.
दे.
डॉमिनोज.
कोण खाणार डॉमिनोज मध्ये आता? इथे इथे सगळे पाणीपुरी भेलपुरी खाणार आहे, डॉमिनोज खाणार आहे सगळं.
रात्रीचे वाजले आहेत 11. सर जरा आवाज म्यूट केलाय.
हा सॉरी, म्यूट केला, म्यूट केला.
आणि आम्ही जसं सांगितलं, आम्ही कुठे होतो, मंदिरात होतो तेव्हा आम्ही व्लॉग चालू केला होता आणि मंदिरातून दर्शन घेतलं, स्वामींच्या मठात जाऊन आलो आणि मग तिथून अंबरनाथच्या फेस्टिवलला गेलो. येस, ते सुद्धा सांगितलं बाईकवरून जाताना. तिकडे म्हणजे खूप मोठा असा नव्हता, थोडंसंच असं दोन गल्ल्यांमध्येच फक्त स्टॉल लागलेले.
नाही मोठा होता बाकी ते काय म्हणतात त्याला, जायंट व्हील अँड ऑल, ते सगळं होतं.
हां, म्हणजे आकाश पाळणे आणि ते सगळं होतं, पण ते काही आता आमच्या कामाचं नव्हतंच. म्हणजे शरद तर नाहीच बसत आणि मी एकटी तर बसू नाही शकत, त्याच्यामुळे मग आम्ही फक्त ते जे कानातले वगैरे होते ते सगळीकडे तेच होतं, 10 रुपयाचं कानातले कानातले.
माझी तर फाटते बाईक, माझी फाटते बाईक नाही, मेरी फटते.
तर त्याच्यातलं हे कानातलं घेतलं आणि हा एक ते मंगळसूत्र जे मी तुम्हाला दाखवलं ते घेतलं. खायचं नाही घेतलं तिकडे, कारण आमचा प्लॅन बाहेर जाण्याचा नव्हता, जाण्याचा असं काय होतं. पण 9च वाजलेले, 8:50 झाले, तर म्हटलं की डीमार्टमध्ये पण जाऊन येऊ.
8:50 नाही, 9:30 झाले होते.
नाही नाही नाही, आपण 9:30ला नाही गेलो डीमार्टला.
ऐक ऐक ना, मला माहिती आहे 9:30, मी तुला सांगितलं 9:30 झाले होते.
मग तू 9 का बोललास मला? हां, बघितलं, तर ह्याने मला सांगितलं की 9च वाजलेत.
साडे
मग मला वाटलं की अगदी हार्डली 15-20 मिनिटंच काम होतं आमचं, त्याच्यामुळे मी हा म्हणाली त्याला. आणि आम्ही डीमार्टला गेलेलो फक्त दूध आणि दही आणायला.
नाही, ऍक्च्युली हे दूध आहे ना, हे गोवर्धन लाईट, हे 36 रुपीजमध्ये 1 लिटर येतं.
भारी आहे.
हे ऍक्च्युली ना थोडं परवडतं, कारण की आणि खराब पण होतं. हे डेअरीमधनं आणतो ना मी, ते एका दिवसामध्ये फाटून जातं, फाटतं ते दूध, काय माहिती हे फाट जात आहे.
दोनदा आणलं होतं आम्ही, तर ते एक दिवसामध्ये काय माहिती खराब झालं, तर हे बऱ्यापैकी राहिलं. तर सध्या तरी आम्ही हे घेतोय.
हे दही हे
दही हेच आणायला गेलेलो आणि चीज स्लाइस, तर त्याच्या जोडीला
नाही नाही, पण आणला 2000 रुपये सामान.
म्हणजे 2000 नाही झाले पूर्ण, 1700 रुपयाचं सामान झालं.
हो, झाले अप्रॉक्सिमेट ते 1700 झाले.
पण माझं असं काय हे नव्हतं, म्हणजे मी <laughs> गरजेचंच घेतलेलं फक्त.
हो, सगळं गरजेचंच आहे, पण सगळे गरजेचंच आहे, असं काही एवढं काही नाही.
येस, तांदूळ, गहू, तेल बस, आणि हेच चिरीमिरी चिरीमिरी.
आणि
तर आता हा व्लॉग इथेच आम्ही संपवतो. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या, नवीन कॅलेंडरच्या, इंग्रजी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Good night.
Bye bye.